नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले Gopalam Sanskrit Classes मध्ये. गेल्या व्हिडिओमध्ये आपण के कुर्वन्ति हा धडा संपूर्णरित्या पूर्ण केला, ते पण अगदी डिटेलमध्ये अभ्यास करून. आज त्याचा bhashabyas आपण सुरुवात करत आहोत. bhashabyas प्रश्न क्रमांक एक, वाक्यानि पूरयत म्हणजे काय? वाक्य पूर्ण करा. काय म्हणतोय पहिलं वाक्य? एते टिंबटिंब सिंह गर्जंती म्हणजे काय भाऊ? एते म्हणजे काय? आपण शिकलो एते म्हणजे हे, बरोबर का? हम्म. आणि गर्जंती म्हणजे गर्जना करतात. ओके, शिकलोय आपण. ओके, त्यानंतर मग सिंहाचं इथं कोणतं रूप येईल असं विचारलंय. सिंह येईल, सिंहा येईल, सिंहा येईल, काय येईल नेमकं? तर बघा, हे हे म्हणजे काय? सिंह आता कोणतं रूप आहे? पुल्लिंग आहे, बरोबर का? आणि हे म्हणजे अनेक वचन, हे सिंह म्हणायचे आपल्याला असं. मग सिंहाचं अनेक वचन करायला लावता येते याचा अर्थ. बघा, गर्जंती अनेक वचनाचं क्रियापद वापरलं आहे. जर माहीत नसेल तर मागचा व्हिडिओ बघा, अनेक वचनाचं क्रियापद कसं असतं. ओके, मग सिंहाचं याचा अर्थ आपल्याला अनेक वचन करायचे, तेव्हा वाक्य असं होईल, हे सिंह गरजतात, बरोबर का? हे सिंह गर्जना करतात म्हणजे सिंहाचं अनेक वचन. मग पुल्लिंग असेल ना, पुल्लिंग, तेव्हा सिंह, सिंह पुल्लिंग आहे. हे पहा, हा एक सिंह, हां, अनेक सिंह म्हणायचे तर फक्त सिंह लिहायचं, काना द्यायचा आणि विसर्ग द्यायचा, हे झालं अनेक वचन. मग या ठिकाणी तसंच पाहिलं त्यांना, एते सिंहाः गर्जंती म्हणजे हे सिंह गर्जना करतात, झालं पहिला प्रश्न, हा पहिला प्रश्न झाला. त्यानंतर दुसरा, के किंवा काहा किंवा कानी यानानी धावंती म्हणजे यानानी धावंती, आणि म्हणायचे आपल्याला कोणते यान धावतात. यानानी म्हटले म्हणजे अनेक वचन आहे. यानम, बघा परत यानम, हे झालं तुमचं एक वचन. म काढला आणि नला काना दिला, पुढे नी लावला पहिल्या विलांटीचा, यानानी. यानम म्हणजे एक यान, यानानी म्हणजे अनेक यान असं तयार झालं. मग यानानी धावंती, अनेक वचने म्हणून इथं अर्धा न आणि ती आहे म्हणजे यान धावतात. मग आपल्याला म्हणायचे कोणते यान धावतात. मग जो हा के ना, हा कोण म्हणायचे असलं पुल्लिंगात तेव्हा वापरतात. हा का हा स्त्रीलिंगात कोण म्हणायचे तेव्हा ह्या का हाला वापरतात. आणि नपुसकलिंगात कोण म्हणायचंय किंवा कोणतं म्हणायचंय तेव्हा हा कानी वापरतात. माझा यान पुल्लिंगात येतं का नाही, ते यान म्हणतो. स्त्रीलिंगात नाही, नपुसकलिंगात येतं. मग नपुसकलिंगासाठी कोण आहे? कानी, कानी. आणि असं पण घेता येईल की यानानी, कानी, नीनी याच्यावरून आपल्याला कानी हा शब्द इथं थेट लिहिता येईल. ओके. त्यानंतर महिला हा टिंबटिंब. आता मला सांगा महिला हे किती वचन आहे? एक वचन आहे, बरोबर का? हे एक वचन आहे. आणि मग मला महिलाचं अनेक वचन करायचं आहे. जसं मी सिंहाचं काना आणि विसर्ग देऊन अनेक वचन केलं, तसं महिलाचं अनेक वचन काही नाही, फक्त विसर्ग द्यायचा, झालं काम, डन. हे झाले अनेक वचन. समजलं का? एक नाही, दोन नाही, अनेक वचन झालं तयार. मग तसंच ना महिला हा, हे झालं महिला अनेक वचन, म्हणजे अनेक महिला म्हणायचे त्यांना, बरोबर का? अनेक महिला गातात, वदतात म्हणजे बोलतात. ओके, अनेक महिला बोलतात. अनेक वचनाचं क्रियापद लागेल, कारण अनेक वचनाचं कर्ता आहे म्हणजे महिला अनेक वचन आहे, म्हणून क्रियापद पण अनेक वचनाचं लागेल. मग आता थोड्या वेळापूर्वी बोललो अनेक वचनाचं क्रियापद कसं ओळखायचं, अर्धा न आणि पुढे मग ती, झालं मग वदंती, हे अनेक वचनाचं. मग वदती, एकच महिला राहिली असती ना महिला, तेव्हा वदती आलं असतं. ओके. बालिका हा नृत्यंती. आता बालिका हा नृत्यंती, मग आपल्याला ते, ताहा, तानी हे दिलेलं आहे. मग आता कोण येईल? ते कोणासाठी वापरतो आपण? त्या म त्या बालिका नाचतात असं म्हणायचं आपल्याला. पण हे ता म्हणा, ते म्हणाल तर हे पुल्लिंगासाठी येतात, ताहा स्त्रीलिंगासाठी. ओके. आणि तानी नपुसकलिंगासाठी. मग काय वापराल? बालिका स्त्रीलिंग आहे, मग अनेक वचन ते त्या बालिका म्हणायचं आहे, ताहा वापराल, ताहा. आणि मला समजत नाही कोणतं पुल्लिंग आहे, कोणतं स्त्रीलिंग आहे, कोणतं नपुसकलिंग आहे. मग मी काय करेल, बालिका हा काना आहे, विसर्ग आहे, मग मी ताहा वापरून घेईल, काना आहे, विसर्ग आहे. ओके, माहीत नसेल तेव्हा, नाहीतर आपल्याला यांची शब्दार्थ माहिती पाहिजे. त्यानंतर नदी, नदी वहंती. आता आपण विद्या, आपल्याला एक भाग होता बघा, याचं उत्तर मला माहिती आहे, पण इथं बघा, विद्यार्थिनी होतं आणि विद्यार्थिनीचं अनेक वचन, कारण की आतापर्यंत आपल्याला बालिका म्हणजे कला काना येत होता. आता विद्यार्थिनी आहे ना, विद्यार्थिनी नला बघा विलांटी येते, विद्यार्थिनी शेवटी, मग शेवटी विलांटी आल्यामुळे त्याचं काही रूपांतर होतं नियमानुसार, जो की आपण शिकणार आहोत पुढे. मग त्याचं अनेक वचन करताना विद्यार्थिन्यः असं करतात. त्याचप्रमाणे बघा, अंगुलीचं अंगुल्यः, लेखनीचं लेखन्यः, कुपीचं कुप्यः, द्रोणीचं द्रोण्यः असं केलं आपण. मग आता त्याच पद्धतीने नदी, नदीचं पण नद्यः असं अनेक वचन, इकारांत म्हणजे शेवटी ई आलाय बघा वेलांटीचा, नदी, म्हणून त्याचं अनेक वचन नद्यः असं केलं आपण. ओके, हे इकारांत म्हणजे वेलांटी आली तर नद्यः असं अनेक वचन होतं, लक्षात ठेवा. त्यानंतर वैद्याः, परत वैद्यः म्हणजे एक डॉक्टर, आणि काना देऊन विसर्ग, काना देऊन विसर्ग, वैद्यः म्हणजे अनेक डॉक्टर. मग अनेक राहिले तर त्याचं क्रियापद कोणतं असतं? अर्धा न त्याला त, पश्यंती. झालं. अर्थ माहिती आहेत ना प्रत्येकाला. शिव गर्जना करतात, कोणते यानं धावतात किंवा बरोबर कोणते यानं धावतात. त्यानंतर महिला वदंती, महिला बोलतात, ताहा बालिका नृत्यंती, त्या बालिका नाचतात, नद्यः वहंती, नदी वाहतात, नद्या नदी वाहतात, अनेक नद्या वाहतात. त्यानंतर वैद्याः पश्यंती, अनेक वैद्य अनेक डॉक्टर पाहतात. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, परिच्छेदम पुरयत म्हणजे काय? परिच्छेद पूर्ण करा. झालं. मग आता आपल्याला ब्रॅकेटमध्ये काही शब्द दिले ते आपल्याला रिकाम्या जागांवर भरायचे. पिबंती म्हणजे पितात, भवंती म्हणजे होतात, ते म्हणजे ते, मिलंती म्हणजे भेटतात, पश्यंती म्हणजे पाहतात. सगळे अनेक वचनाचे क्रियापद आहेत. ओके. त्यानंतर भीष्मा, भीष्मा नाही, ग्रीष्मा, ग्रीष्मा अवकाशी, ग्रीष्मा अवकाशी हा शब्द असा येतो, ग्रीष्म अवकाशी, अवकाशी, आणि त्याला एकत्र केलं तर ग्रीष्मावकाशी म्हणजे काय? अवकाशी असं आहे. ग्रीष्मावकाशी, अवकाश म्हणजे काय? सुट्टी. ग्रीष्म म्हणजे उन्हाळ्याची, उन्हाळ्याच्या सुट्टीत. सर्वेशस्य गृहे कोपी नास्ति, सर्वेशच्या घरी, सर्वेशच्या घरी कोपी कोणीच नसतं, नास्ति. सर्वेश उन्हाळ्याच्या सुट्टीत सर्वेशच्या घरी कोणीच नसतं. अतः सर्वेशः उपेंद्रः अभिषेकः च, च म्हणजे आणि. सर्वेश, उपेंद्र आणि अभिषेक. सर्वे एकत्र, सर्वजण एकत्र. मग काय म्हणाल? सगळे एकच एक सोबत मिलंती घ्या, येतात. ओके, मिलंती. अर्थ माहीत नसतील शब्दांचे तर लिहून घेत जा. ओके, सगळे एकसोबत मिळतात. टिंबटिंब संगणके म्हणजे कॉम्प्युटरवर चित्रपटम पश्यती, पिक्चर पाहतात. आता ते कॉम्प्युटरवर चित्र चित्रपट पाहतात. मग आता ते संस्कृतमध्ये पण ते हा शब्द येतो. ओके, ते कॉम्प्युटरवर चित्र पाहत चित्रपट पाहतात. किंचित समयानंतर ते पिपासिताः, काही वेळेनंतर ते तहानलेले होतात. म्हणा इथं होतातच येईल ना, काही वेळेनंतर ते तहानलेले होतात. होतातला इथं शब्द कोणता? भवंती. भवंती. अतः शीतकपाटिकायाम, शीतकपाटिका, शीत म्हणजे थंड, कपाट, थंड कपाट कोणतं असतं आपल्या घरातलं माहिती आहे का कोणाला? अरे फ्रीज. अतः ते फ्रीजमध्ये, म्हणून ते फ्रीजमध्ये काही किम, काही अस्ति म्हणजे किम अस्ति इति ते. अतः शीतकपाटा कपाटिकायाम किम अस्ति इति ते, म्हणून फ्रीजमध्ये काय आहे ते टिंबटिंब काय पाहतात, म्हणून ते फ्रीजमध्ये काय आहे हे पाहतात. मग इथं काय येईल? पश्यंती, पश्यंती, म्हणून ते फ्रीजमध्ये काय आहे हे पाहतात. तत्र पानक निर्माण निर्माणाय, पानक निर्माणाय म्हणजे सरबत, निर्माणाय म्हणजे बनवायला, सरबत बनवायला. तत्र म्हणजे काय? तेथे, शिकलोय, तेथे सरबत बनवायला सर्वम साहित्यम, सर्व साहित्य असतं. ओके, तेथे सरबत बनवायला सर्व साहित्य असतं. अतः ते पानकम कुर्वन्ति आनंदेन च, म्हणून ते सरबत करतात आनंदाने. टिंबटिंब काय पितात.
काय आहे का? पिबंती. झालं. ओके. उन्हाळ्याच्या सुट्टीत सर्वेशच्या घरी कोणीच नसतं, म्हणून सर्वेश, उपेंद्र आणि अभिषेक सर्वजण एकत्र येतात. ते संगणकावर चित्रपट पाहतात. काही काळानंतर ते तहानलेले होतात, म्हणून फ्रीजमध्ये काही आहे असं ते पाहतात. तेथे सरबत बनवण्यासाठी सरबत बनवायला सर्व साहित्य असतं. अतः म्हणून ते सरबत करतात, आनंदाने पितात. सरबत करतात आणि हा च आलाय म्हणून आणि आनंदाने पितात. झालं. एकूण हा सर्व आपला bhashabyas पूर्ण झालेला आहे. कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही लाईक आणि शेअर सबस्क्राईब करतात तेव्हा आमचं प्रोत्साहन वाढतं आणि आम्ही इतके छान तुम्हाला व्हिडिओ देऊ शकतो आणि संस्कृतचा प्रचार करू शकतो. मग हा प्रचार पुढे सुरू ठेवण्यासाठी तुमचा सपोर्ट पण खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे नक्कीच लाईक करा आणि शेअर आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. राधे राधे.